नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय तो म्हणजे मोबाईल वापरण्याचे हे नियम तुम्हाला माहिती आहे का? बघा, अलीकडे आपण बघतो की मोबाईल हे प्राथमिक गरजेपैकी एक झाल्यासारखं झालेलं आहे आणि शाळकरी पोळापासून तर अगदी वृद्धापर्यंत मोबाईल हातामध्ये असतो म्हणजे असतोच. पण तो त्याचे जेवढे फायदे आहे तर त्याच प्रमाणात तोटेसुद्धा आहे. मग मोबाईल वापरण्याचे महत्त्वपूर्ण असे नियम आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर बघा, हे नियम तुम्ही प्रत्येक शाळकरी मुलांसोबतच जेवढे काही मोबाईल वापरणारे लोक आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. पण केव्हा? जेव्हा तुम्हाला आवडेल तेव्हा शेअर करा. बघा, चला आपण बघूया. आता पहिला मुद्दा की इथे तुम्हाला बोर्डवर दिसत असतील. बघा, हे नियम कोणी तयार केलेले आहे किंवा कोणी बनवलेले आहे? एका वडिलाने आपल्या बाळाला, आपल्या पाल्याला, मुलाला आयुष्यात पहिल्यांदा मोबाईल घेऊन देताना त्याच्यासमोर काही अटी ठेवलेल्या आहेत आणि त्या अटी कोणत्या आहेत ह्या सर्वच पालकांनी प्रत्येकच पाल्यासमोर त्या अटी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, अनिवार्य आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण सहजरित्या मोबाईल घेऊन देतो, पण पुढे पुढे त्या मोबाईलमुळे संवाद दूर होत जातो. लक्षात घ्या, संवाद दूर होत जातो आणि अभ्यासातलं लक्ष कमी होणं, अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टी जास्तीत जास्त त्या मोबाईलच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न होतो. म्हणून एका सुज्ञ पालकाने ते नियम घालून दिलेले आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल या नियमामध्ये आणखी काही नियमांची भर पडलीच पाहिजे, तर ती भर पाडण्यासाठी मी तुम्हाला प्रत्येकाला सांगतो की तुम्ही सुद्धा तुम्हाला जे वाटते ते नियम या व्हिडिओमध्ये नक्की ॲड करा. चला तर मग आपण बघूया ते कोणते नियम आहे. बघा, इथे सगळे नियम आहे, इथे दिसत नसेल मी पुढे घेतो आणि हे नियम आपल्याला बोर्डवर दिसतील. बघा, मुलांना मोबाईल देण्यापूर्वीचा करार, त्यांनी ह्याला नाव दिलं आहे करार, ॲग्रीमेंट. आता काय करार केला आहे, काय ॲग्रीमेंट केलेला आहे ते बघा. तपशील असे त्यांनी म्हणजे एका सुज्ञ सुजाण पालकाने हे नियम तयार केलेले आहे आणि असेच आपल्याकडे भरपूर नियम असतील तर त्याच्यापैकी अतिमहत्त्वाचे नियम कोणते? तर एकंदरीत आपण आपल्या पाल्याच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल पहिल्यांदा देत असताना त्याच्यासोबत काहीतरी अटीसुद्धा सोबत ठेवणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. बघा, तर पहिल्यांदा काय म्हणत आहे, मोबाईल हा शैक्षणिक कामकाज व संपर्कासाठी आहे. बघा, म्हणजे एज्युकेशनल जे काही वर्क असेल त्याच्यासाठी आणि संपर्कासाठी आहे, तो करमणुकीसाठी नाही. म्हणजे तुम्ही गेम खेळत बसाल, इतर कोणतेही ॲप्स डाउनलोड करून त्याच्यावर जर समजा वेळ वाया घालवत असाल तर त्याच्यासाठी तो मोबाईल नाही, हे पहिल्यांदा त्याला सांगा. दुसरी गोष्ट, मोबाईलला टाकलेला पासवर्ड आई वडिलांना माहीत असणे बंधनकारक आहे. अतिशय महत्त्वाचा नियम आहे, लक्षात घ्या. मोबाईलला जो पासवर्ड टाकला जात आहे तो आईवडिलांना माहीत असणे बंधनकारक आहे. कारण पासवर्ड जर आईवडिलांना माहीत नसेल तर आपला पाल्य, आपला मुलगा मुलगी नेमका मोबाईलमध्ये काय करतो हे आईवडिलांना कळत नाही. लक्षात घ्या. हेडफोन लावून गाडी अथवा कोणतेही वाहन चालवता येणार नाही. अतिशय महत्त्वाचा नियम. त्यामुळे अपघात होऊ शकतात, स्वतःला अपघात आणि दुसऱ्यांना सुद्धा धोका होतो, म्हणून हेडफोन लावून गाडी चालवता येणार नाही. रात्री अभ्यासाच्या नावाखाली मोबाईल अजिबात पाहता येणार नाही. नंतर मोबाईलमध्ये कोणताही गेम डाउनलोड करता येणार नाही, कोणताच गेम डाउनलोड करता येणार नाही. फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्राम, स्नॅपचॅट, बघा ह्या गोष्टी मोबाईलमध्ये वापरता येणार नाही. दहावीतल्या जुन्या मुलांचा व्हॉट्सॲप ग्रुप, आता हे ज्या व्यक्तीने, ज्या वडिलांनी नियम तयार केलेले आहे त्यांनी आपल्या दहावीतल्या पाल्यासाठी नियम तयार केलेले आहे. त्याच्यात ते सांगत आहे की दहावीतल्या जुन्या मुलांचा व्हॉट्सॲप ग्रुप तयार करता येणार नाही. दहावीतल्या बिनकामाच्या मित्रांचे फोन नंबर सेव्ह करायचे नाही. म्हणजे दहावीत जो पाल्य गेला त्याच्यासाठी घातलेले नियम, पण हे सर्वांसाठी लागू आहे. तुम्हाला जे वाटते ते तुम्ही सुद्धा व्हिडिओला कमेंट करून सांगा. बघा, दहावीतल्या बिनकामाच्या मित्रांचे फोन सेव्ह करायचे नाही. मोजक्या 3-4 अभ्यासू आणि चांगल्या मुलांशी मैत्री ठेवायची. बघा, कोणत्याही कौटुंबिक ग्रुपमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड होता येणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम पुन्हा त्यांनी सांगितला. त्याच्यानंतर बघा पुढे, कोणत्याही कौटुंबिक ग्रुपमध्ये ॲड होता येणार नाही. विनाकामाचे बघा ॲप्स डाउनलोड करायचे नाही, विनाकामाचे ॲप्स मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे नाही. रात्री झोपताना मोबाईल जवळ ठेवता येणार नाही, सार्वजनिक ठिकाणी ठेवा, टेबलवर ठेवा, दूर ठेवा. मोबाईलची रिंगटोन सायलेंट ठेवलेली चालणार नाही. म्हणजे घरी असताना तरी अजिबात सायलेंट असलेली चालणार नाही, कारण तुझ्या मोबाईल कोणाचे फोन येतात, कोणाशी बोलतो, बोलण्याची लँग्वेज कशी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पालकांना कळल्याच पाहिजे. तर हा हेतू त्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवा. गरज नसताना उठसूट तो मोबाईल स्क्रीन खालीवर खालीवर करत बसायची, मोबाईलशी चाळे अजिबात करता येणार नाही, हे सांगितलं गेलेलं आहे. चुकीचे अथवा घाण बघा, चुकीचे अथवा घाण मॅसेज करणारे मित्र ब्लॉक करावे लागतील. चुकीचे अथवा घाण मॅसेज करणारे मित्र ब्लॉक करावे लागतील. मोबाईल संडासमध्ये घेऊन जाता येणार नाही. बघा, तुम्ही जेव्हा म्हणजे एक प्राथमिक क्रियेसाठी जात असता तर बऱ्याच लोकांना सवय आहे की तिथे मोबाईल घेऊन जातात आणि तासन तास बसून राहतात, तर त्या ठिकाणी मोबाईल घेऊन जाता येणार नाही. दात घासताना, जेवताना, बघा इकडे प्राथमिक क्रिया करताना मोबाईल वापरता येणार नाही. म्हणजे बोलीभाषेत काही शब्द लिहिले आहे, वडिलांनी अतिशय थेट लिहिलेले आहे, हे लक्षात घ्या. आईवडिलांचा फोन अथवा मेसेज आल्यास त्याला प्राधान्य द्या. म्हणजे तुम्ही कोणाशीही बोलत असाल, काही कवडीचं देणं घेणं नाही आहे. प्रथम तुमचे आई वडील, त्यांचा फोन येत असेल, कुटुंबातील सदस्याचा फोन येत आहे तर त्याला पहिल्यांदा प्राधान्य द्या. पुढच्याशी बोलणं थांबवून तुम्ही त्यांचा फोन उचला, असं त्या नियमामधून सांगायचं आहे. नंतरचा 17वा नियम म्हणजे 18वा नियम बघा, बाहेर असल्यास शंका आल्यास लोकेशन अथवा फोटो मागितला जाईल. म्हणजे मी अभ्यासाला चाललोय, मी अमुक मित्राकडे चाललो, मी अमुक मैत्रिणीकडे अभ्यासाला चालली, असे जर समजा तुम्ही बाहेर असेल आणि घरच्यांना वाटेल की हा कुठे असेल, एवढ्या वेळापासून काय करताय, तर त्यावेळेस त्यांना शंका आल्यास म्हणजे लोकेशन पाठव असं म्हटलं जाईल की नेमका आहे कुठे, किंवा तुमचा त्या ठिकाणचा फोटो मागितला जाईल. हे मोबाईल हातात देण्याच्या पूर्वीच सांगत आहो. बघा, अनोळखी व्यक्तीला कॉल करण्यास आपला मोबाईल देऊ नये. म्हणजे अनोळखी व्यक्तीला कॉल करण्यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल द्यायचा नाही आहे. एखादी दुर्घटना झाल्यास तिथे बावळटासारखे त्या दुर्घटनेचे फोटो न काढता त्या दुर्घटनाग्रस्त लोकांना मदत करावी लागेल. तर अशा एकदम सामान्य आणि प्रॉपर अटी त्या पालकांनी आपल्या पहिल्यांदा आपल्या पाल्याच्या हातात जेव्हा मोबाईल ठेवत आहोत तेव्हाच त्याच्यावर मोबाईल कशासाठी आहे ह्याचे प्रॉपर संस्कार त्याच्यावर व्हावे म्हणून या अटी घातलेल्या आहे. आता बघा, वरील 20 नियम हे पाल्य भविष्यातील सुसंस्कृत नागरिक म्हणून त्याच्यावर संस्कार व्हावे यासाठी हे नियम तयार केलेले आहेत. बघा, वरील नियम 11वी 12वी पर्यंत लागू आहे. 12वी नंतर ह्याच्यातले काही नियम शिथिल होतील, म्हणजे 1-2 वर्षे आपोआपच त्याचं संस्करण झाल्याच्या नंतर त्याला काय करायला पाहिजे आणि काय नाही पाहिजे हे त्याचं त्याला कळेल, म्हणून नंतर नियम शिथिल होईल. वरील नियम मला मान्य असून वरील अटीचे पालन करील, याच अटीवर मला मोबाईल दिला आहे याची मला कल्पना आहे, माझ्यावर परिवाराचे प्रेम आहे म्हणूनच मला हे नियम घालून दिले याची मला जाणीव आहे. मी जबाबदारीने वरील नियमांचे पालन करीन. वरील नियम मोडल्यास अथवा उल्लंघन केल्यास माझा मोबाईल काढून घेण्यास माझी संमती आहे. हे एवढं सगळं प्रतिज्ञापत्र करारनामा दिल्याच्या नंतर मोबाईल पाल्याच्या हातात पालक ठेवत आहे. तर हे एका जागरूक पालकांचे नियम आहे, मला प्रचंड आवडले म्हणून मी तुमच्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहो. आणि याच्यामध्ये एकदम अतिशय योग्य आणि प्रॉपर असे नियम काही तुम्हाला सुद्धा माहिती असेल तर तुम्ही सुद्धा व्हिडिओला कमेंट करून टाकू शकता. बघा इकडे काय म्हणून सांगा, ज्या दिवशी मोबाईल दिला तो दिनांक, स्थळ, आईची सही, बघा वडिलांची सही इकडे मध्ये आणि इकडे काय सांगा पाल्याची सही. तर अशा अटीवर आता काही नियम त्याच्यामधले म्हणजे अतिशय गौण असतील, पण बरेच नियम अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे बऱ्याच काही गोष्टींना आळा बसणार आहे आणि पाल्यसुद्धा त्यासाठी सहमत असणं गरजेचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त खूप आणखी चांगले काही काही नियम मला माहीत आहे की आपल्या श्रोत्यांनासुद्धा माहिती आहे. पण मित्रांनो, म्हणून अलीकडे मोबाईलमुळे काय होत आहे, कसे म्हणजे प्रॉपर संस्कारापासून पिढी कशी दूर जात आहे, हे सर्व तुम्हाला माहिती आहे. म्हणून याच्यावर कुठेतरी कंट्रोल, नियंत्रण होण्यासाठी अशा नियमांची अत्यंत आणि नितांत गरज आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर असे काही आणखी नियम सुचत असतील व्हिडिओला कमेंट करून सांगा. आणि आता व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक पाल्यापर्यंत, 10वी 12वीतल्या विद्यार्थ्यांपर्यंत, शाळकरी पोरांपर्यंत आणि प्रत्येक पाल्यांनी असे नियम आपल्या पाल्यां म्हणजे पालकांनी आपले असे नियम आपल्या पाल्यांना घालून द्यावे, ह्याकरता प्रत्येक पालकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.